Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Sir, Raj ठाकरेंनी मोदींच्या नावाने समर्थन दिलं असं जाहीर केलं, आपण त्याबाबत काय?
ते असं त्याचे तीन चार निर्णय मी गेल्या 10-15 वर्षात बघितले. कधी त्यांनी भाजपाच्या संबंधी अत्यंत कटू आणि कठोर शब्द वापरले आणि त्यांच्यापासून दूर राहण्याची भूमिका मांडली. कधी पाठिंबा दिला, कधी आणखीन काय केलं. काल नक्की काय त्यांनी केलं किंवा करायचं होतं हे मला सांगता येणार नाही, पण त्यांनी सांगितलेलं दिसतंय कशाची अपेक्षा न करता काहीतरी त्यांनी धरून ठरवून दिसतंय. बघूया, आणखीन 2-3 दिवसात अधिक स्पष्ट होईल.
साहेब, विना अट एखाद्या पक्षाला पाठिंबा देणं याचा राजकीय अन्वयार्थ तुम्ही काय काढता? म्हणजे पॉलिटिकल निगोशिएशन हा खरं महत्वाचा मुद्दा.
नाही, आता तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे.
तुमच्या अनुभवाने तुम्हाला काय वाटतं, काय पॉलिटिकल कंपल्शन असावं?
काय सांगायचं काय मला माहिती नाही. अलीकडे बऱ्याच संस्था काम करतात, एजन्सीज काम करतात. आता त्याला खोलात मी काही गेलो नाही, मला काही त्याची माहिती नाही.
पण गेल्या 10-15 वर्षात राज ठाकरे तुम्हाला काही कळले का सर? गेल्या 10-15 वर्षामध्ये राज ठाकरे काय आहे काही कळलं का तुम्हाला काही?
त्यांच्या
कारण सामान्य नागरिक तर संभ्रमित असते.
मी सामान्य नागरिक आहे.